सोशल मीडियावर रोज अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. अनेक वेळा हे व्हिडिओ आपल्याला विचार करायला भाग पडतात, तर काही खूपच धक्कादायक असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेत आलेला आहे. या व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या चोरट्या काकूंनी मॉलमध्ये चोरी करण्यासाठी अशी काही पद्धत वापरली जी पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसेल. viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक काकू चोरीच्या उद्देशाने मॉलमध्ये शॉपिंगसाठी गेले आहेत. त्यांनी चोरीची पूर्ण तयारीही केली होती. पायजम्याच्या आत त्यांनी अशी एक पॅन्ट घातली होती ज्यात मॉलमधील महिनाभराचं सामान सहज बसेल. पण त्यांची ही चोरी फार काळ लपू शकली नाही. त्या सामान घेऊन मॉलमधून बाहेर पडण्याआधी सुरक्षा रक्षकांनी त्यांना पकडलं. काकूंना पकडल्यावर स्वाभाविकच त्यांच्याकडून घेतलेलं सर्व सामान जप्त करण्यात आलं. पण त्यांनी हे सामान पायजम्यात अशा प्रकारे लपवलं होतं की जे बाहेर काढताना पाहून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. काकूंनी ज्या प्रकारे चोरीचं सामान पायजम्यात भरलं ते पाहून असं वाटत होतं की त्यांचे पोट जणू एखाद्या कांगारूसारखे आहे, ज्यात मोठ्या प्रमाणात सामान सहज राहू शकते. व्हिडिओ पाहून अनेकांनी वाह काय टॅलेंट आहे अशी कमेंट केली आहे, तर काही जण हे कोणी कसं काय करू शकतं, लोक हे सर्व कसं का करतात असे सवाल उपस्थित केले आहेत. At Anil Shah eight nine one four two five eight nine नावाच्या एक्स पूर्वीचं ट्विटर पेजवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.